नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
अर्धापूर येथील मीनाक्षी देशमुख माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय अर्धापूर येथे पहिल्या दिवशी सर्व शिक्षकांनी वृक्षारोपण व जनजागृती हा कार्यक्रम घेऊन विद्यार्थ्यांचा फुलं देऊन सत्कार करण्यात आले व शाळेत प्रवेश करण्यात आले. तसेच अर्धापूर शहरात विद्यार्थ्यांची प्रभात फेरी देखील काढण्यात आली. हा कार्यक्रम मुख्याध्यापक आदरणीय लोखंडे सर तसेच पर्यवेक्षक Shri Kapate sir, Bhalerao sir, Bhar Sawade sir, Langade sir, Mane sir, Kadam sir यांनी हा कार्यक्रम घेऊन विद्यार्थ्यांना सन्मानित केले आहे.